हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार. झालं माझं सगळं स्वयंपाक वगैरे करून आवरून झालं. आज छोले बनवले होते, छोले आणि चपाती आणि राईस बनवलेला. आणि शंकर गेले होते अहमदाबादला, तर तिथून काय काय आणलं तुम्हाला दाखवते मी. त्या अगोदर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की शंकर कुठे गेले होते आणि माझ्यासाठी काय घेऊन आले. ते अहमदाबादला गेले होते 4 दिवसासाठी ऑफिसच्या कामासाठी. तर तिथून माझ्यासाठी शॉपिंग केली लॉ गार्डनमधनं अहमदाबाद. तर तिथून त्यांनी माझ्यासाठी चनियाचोली आणलेली आणि ते स्पेशली माझ्यासाठी गेले होते तिथं शॉपिंग करायला. मी त्यांना सांगितलं होतं. तर हे बघा, हे मार्केट आहे आणि व्हिडिओ कॉल करून मी चॉईस केलेला आणि कलर वगैरे, डिझाईन वगैरे, आणि हे शंकर घेऊन आले. मला तर खूप छान वाटलं अशी पण शॉपिंग करायला, कारण का मी घरी बसून व्हिडिओ कॉलवर मी सिलेक्ट करत होते आणि पाहत होते आणि मस्त वाटलं मला तरी शॉपिंग करायला. आत्ता आले शंकर, अहमदाबादला ऑफिसच्या कामासाठी गेले होते 4 दिवसासाठी. तर आज आले, आत्ता 12 वाजता आले. तर त्यातून काय काय आणलं बघा. आम्ही गुजरातमधून सांगितलं होतं आणायला की आणा म्हणून काही काही. तर हे बघा, एक खाकरा आणलेला आणि हे थेपले आणले, खूप आवडतात मला. हे मी खाल्ले आत्ता, ॲक्च्युली 2-3 खाल्लो आम्ही. याच्यात लोणचं पण आलेलं, आम्ही खाल्लो, खूप छान आहे हा, टेस्टी. आणि हा पात्रा आहे, हे बघा, हा पण टेस्ट केला आम्ही. आम्ही अर्धा खाल्ला हा, मी आणि अनुजने मिळून. अक्षत क्लासला गेलाय. खूप छान आहे. आणि हा आहे आपला सगळ्यांचा फेवरेट फाफडा, फाफडा आहे. आणि हे आहे, आत्ता यांनी फोडला अनुजनी आणि याच्यात टाकले मग मी त्या डब्यात. ही आहे बाकरवडी, छान आहे. आणि अजून 2-2 पॅकेट आहेत, ते मी ठेवून दिले साईडला. तर खूप छान आहे. गुजरातमध्ये 2 वर्ष होते मी, तर मला तिथलं टेस्ट माहिती आहे आणि मला तिथलं सगळंच आवडतं. मला ढोकळा, पात्रा, थेपला वगैरे सगळं. तर मी येत्या वेळेस आणायला सांगितलेलं, तर हे सगळं आणलेलं मस्त खाऊ. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि आमच्या चौघांच्याही आवडतं आहे स्पेशल आंबा, केशर आंबा आणलेला. आणि इथं हे बघा, खूप सुंदर, इतका छान वास येतोय सगळ्या घराने. मस्त केशर आंबा आणलेला. आमच्या इकडं ना आंबा मिळत नाही, म्हणजे मिळतो आता सध्या आमच्याकडे फक्त कलमी आंबा आहे ना आपल्याकडं. कलमी जो मोठा असतो ना तोच आंबा आहे आमच्या. केशर येतोय पण खूप छोटा छोटा येत आहे, पण जास्त नाही अजून मार्केटमध्ये आलेला. आणि आमच्याकडचा अल्फान्स तर पाहायला पण मिळत नाही इथं. हे बघा, खूप खूप दिवसानंतर मी हापूस आंबा <laughs> आता मी फ्रीजमध्ये ठेवणार, मस्त गारगार खाणार आम्ही सगळ्यांनी मिळून. खूप छान आहे हा पण आंबा. आणि हा पण म्हणजे अजून जास्त आणले असतं हो ना, पण थोडंसं फ्लाईटमध्ये थोडंसं लिमिटेशन असतं म्हणून. आणि आपल्या आता आमच्याकडे सध्या बदाम चालू आहे ना, बदाम आंबा चालू आहे.
बदाम चालू आहे. आता त्याच्यानंतर मग ते
लंगडा, चोसा, हे असे 15-15 दिवसाला ना हे आंबे असे चेंज होतात.
लंगडा, चोसा,
सध्या बदाम आणि केशर चालू आहे. केशर अजून कमीच आहे. त्यानंतर तो चोसा, लंगडा आणि अजून कोणता आहे, दशरी, हां हे पण येतो.
दशेरी.
आणि हे 15-15 दिवसाला चेंज होतात. आणि कधीपर्यंत असतात आपल्याकडे आंबे? जुलै कारण का इथे येतोच उशिरा.
जून जुलैपर्यंत असतात.
आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं इथं आमच्याकडे थोडं लेट येतो. आता सध्या बदामच चालू आहे आमच्याकडं घरीत पण, रस वगैरे सगळा बदामचाच होत आहे. त्यामुळे हे गेले होते कसं पण हे घेऊन आले. आणि जेव्हा जेव्हा जातात ना म्हणजे ह्या सीझनमध्ये अहमदाबादला, तेव्हा आंबे घेऊन येतात. अजून घ्यायचे होते पण कसं सध्या लिमिट होता वेटचा, त्यामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे की आहे, मी ह्यांना आवर्जून सांगितलेलं की माझ्यासाठी येताना घेऊन या. ठॅन ठॅन, हे बघा मस्त चनिया चोली घेऊन आले. खूप आणि खूप सुंदर आहे. हे बघा चनिया चोली खूप सुंदर आहे, मला तर खूप जास्त आवडला. तर घेर पण खूप छान आहे बघा, हे बघा खूप सुंदर आहे घेर. आणि याचं ब्लाऊज, आणि आजकाल ह्या पॅटर्नचं ब्लाऊज निघालेलं थोडंसं आहे, एक मिनिट. आणि ह्याची ही ओढणी. कसा वाटलं तुम्हाला चनिया चोली कमेंट करून सांगा. आणि हा जे ब्लाऊज आहे ना, तर ते ती सांगत होती, मी व्हिडिओ कॉलवर ॲक्च्युली कलर चॉईस केला, पण मला नाही वाटलं एवढा सुंदर कलर येईल आणि एवढं चांगली क्वालिटी येईल म्हणून. आपल्या मोबाईलवर जास्त कळत नव्हतं. आणि हे जे आहे ना ते सांगत होती ती, आता हे अशी फॅशन निघाली म्हणत आहे ती. तुम्हाला असं जर नाही आवडलं तर ना ह्याला तुम्ही असं खालून फोल्ड करू शकता आणि स्टिच करू शकता, म्हणजे नॉर्मल ब्लाऊज होऊन जाईल आपलं. हे बघा, हे मधून जर फोल्ड केलं ना ते आपलं नॉर्मल ब्लाऊज होऊन जाईल. हे आपल्याला दोन ऑप्शन आहेत, तर तुम्ही कोणतं पण घालू शकता. आणि रिओन कपडा आहे, वॉशेबल आहे. मी तिला विचारलेलं, ह्यांनी पण विचारलेलं शंकरनी की म्हणजे क्वालिटी वगैरे वॉशेबल आहे किंवा ड्रायक्लीन करू शकतो आपण. आणि खूपच छान आहे. आणि ते फोटोवरती मला एवढं काही असं म्हणजे कलर मला कळत नव्हतं, पण त्याच्यापेक्षा जास्त छान आहे. आणि लॉ गार्डनमध्ये गेले होते, तिथून घेतलेला हा काय म्हणतात त्याला, चनिया चोली. खूपच छान आहे, मला तर आवडला. माझ्याकडे ऑलरेडी होता एक, मी अहमदाबादहून घेतलेला. माझा डार्क ब्राऊन कलरचा होता, त्याला एक अल्टरनेट म्हणून हा घेतलेला मी, तो आता खूप जुना झाला. छान आहे खूप, मला खूप आवडला, thank you. आणि अजून काय, ह्यात कलर पण होते हो ना, खूप सारे कलर होते. कोणते कोणते, रेड, pink colour होता, येल्लो होता आणि मरून.
Pink, yellow, maroon, maroon, green.
हा, हे असे डार्क डार्क कलर होते, पण मला हा टाकल्या टाकला ना खूपच जास्त कलर आवडला. एकदम असं लाईट कलर पण आहे आणि असं खूप वेळा घालू पण शकतो आपण, त्या हिशोबाने हा घेतलेला खूप छान आहे. आणि आमचं अजून जेवण बाकी आहे. मी आल्यापासून ह्याच्यातच आहे. मी सगळं नमकीन वगैरे मी आणायला सांगितलं. आम्ही नाश्ता वगैरे काहीच नाही केलेला. अनुज आणि मी, अक्षत क्लासला गेलेला, तर मी त्याच्याचमध्ये आहे. ते तोच खात होतो आम्ही तेव्हापासून. आता जेवण वगैरे करायचं आम्हाला. माझ्या नवऱ्याकडे बिलकुल लक्ष नाही, मी ह्याच्याचकडे लक्ष आहे माझं सगळं. 4 दिवसापासून नव्हते यांनी पण. आणि आता मी थोडंसं जेवण वगैरे करून मग तुमच्याशी बोलते. तर मेनू छोले बनवले,
ते घेऊन येऊ का मी थंड थंड आंबे?
पोळी आणि भात.
काय
हं.
आंबे मिळतो.
हं.
कालपर्यंत लावलं होतं.
अक्षत, कोणता प्रोजेक्ट करत आहे तू आता? हे बघा, इथं काहीतरी काहीतरी चालूच असतं, काहीतरी काम करणं, प्रोजेक्ट करणं. इथं सामान एवढं मोठं. काय करतस सांग ट्राय.
कॉम्पिटिशनसाठी प्रोजेक्ट बनवत आहे.
कोणतं कॉम्पिटिशन?
आहे इन्स्ट्रक्टेबल्स.
काय बनवायलास?
डिस्प्ले बनवायला.
म्हणजे काय, नीट सांग.
क्लॅप सेन्सर लावणार. क्लॅप दोनदा क्लॅप केलं की लाईट चालू होणार.
ओके.
माझ्या रूमची. ते बनवायला.
ओके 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 असं काहीतरी बनवतं. कितीपर्यंत झालं?
संपत झालं.
कोडिंग चालू आहे? दाखव काय कुठंपर्यंत झालं. काही ट्रायल अजून बाकी आहे?
बाकी.
कधी होईल हे?
हफ्ताभर लागेल.
एवढा वेळ लागत असतो?
हो.
खूप बारीक काम असतं हो ना, खूप चिकट काम असतं आणि पेशन्स, बापरे, ते तर माझ्यात बिलकुलच नाही आहेत हो ना.
हम्म. हम्म.
च्या स्कूलला सुट्ट्या पण लागल्यात. आम्हाला कसं मेच्या एंडला सुट्ट्या असतात आणि 22 मेपासून ते आम्हाला जुलैच्या फर्स्ट वीकपर्यंत सुट्ट्या असतात. त्यामुळे इथं गरमी तशी असते त्यामुळे. आणि मग अनुला खूप बोर होत आहे. मग आम्ही ना आजकाल कॅरम आणि लुडो वगैरे खेळत आहे आणि छान टाईमपास होतो. 4 दिवस आम्ही तिघंच होतो, आम्हाला पण बोर होत होतं. आता शंकर आल्यानंतर थोडंसं छान वाटत आहे आम्हाला पण आणि खेळत आहोत आम्ही, थोडंसं एन्जॉय करत आहोत. सुट्ट्यामध्ये मुलांना पण वेळ दिलं पाहिजे आणि आपल्याला पण त्यांच्यासोबत खेळलं पाहिजे किंवा त्यांच्या आवडीनिवडी जपल्या पाहिजे. त्यांना पण बोर व्हायला नको. आणि मला आता नाही जायचं घरी पण, त्यामुळे त्याला पण थोडंसं वेळ द्यावं लागेल. आणि अक्षतला बिलकुलच सुट्ट्या नाही, त्याच्या आता 11वी चालू आहे. त्यामुळे कसा वाटला तुम्हाला? Thank you for watching. Bye.